काहीतरी आवाज आला काय? काहीतरी मित्रांनो आवाज आला, काहीतरी पळाला तिकडून, तिकडून पळाला, काहीतरी आवाज आला. नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रितेच्या घरी चाललो आहे. ते रितेचं घर आहे ना पूर्ण जंगलाच्या आ-, आतमध्ये, तर आपण तिथे जाणार आहोत. आणि ती अशी जागा आहे ना की तिथे ना बिबटे आणि रानडुक्कर आणि सांबर वगैरे हरिण माकडं वगैरे भरपूर येतात. तर अशा ठिकाणी आपण चाललो आहे. तर आपल्यासोबत पुढे बघू शकता योगेश आणि चिंटूसुद्धा आहे आपल्यासोबत. तर असंच घरी बसल्यावर आम्ही कंटाळलो, तर आम्ही चाललो होतो फिरण्यासाठी. तर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघा जरा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, खूप डोंगर पार करून आम्ही आलो आहे, खूप जंगलाच्या आतमध्ये. बघू शकता मित्रांनो, हे ताराबोरचं झाड आहे, ह्याला ताराबोरची फळं येतात. ते आता सध्या नाही आहेत, आता मेमध्ये येतील ह्याला. तर हे बघू शकता, इथे आधीची लोकांना राहत होती, आता राहत नाही. बघू शकता इथे घर आहे, हे बघा इथे घर राहतं, इथे कोण राहत नाही सध्या, कारण की वाघ आणि बिबटे वगैरे भरपूर आहे तिकडे मित्रांनो. तर त्यांचा त्रास भरपूर आहे इकडे, तर त्यामुळे लोकं इथे राहत नाही, राहण्यासाठी घाबरतात इथे लोकं. बघू शकता पूर्ण घर तुटून गेलं. आता आपण पुढे जाऊया. वरना मित्रांनो जंगलाच्या आतमध्ये आणि खूप खतरनाक जागा आहे मित्रांनो, इथे कोण जास्त येत नाही. तर आता आम्ही आलो आहे आणि एवढ्या एवढ्या ठिकाणी ना एकच घर आहे, ते फक्त रितेचं घर आहे. ते बघू शकता तुम्ही, पूर्ण जंगलाच्या आत आतमध्ये. आणि आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल काजूची झाडं आहे, त्यांच्या आजोबांनी आधी लावलेले इकडे. आता इथे कोणसुद्धा राहत नाही इकडे, बघू शकता. असे तुम्ही बघू शकता काजूची झाडं इकडे, अजून काजू आलेत नाही याला, हे बघा. आणि मित्रांनो खूप आहे ना खतरनाक जागा आहे इथे. आधीची लोकं आहे ना इथे राहत होती, ते ना वाघामुळे आणि माकडांमुळे घाबरून इकडे राहत नाही, कारण की खूप म्हणजे माणसांवरती अटॅक केलेला आहे इकडे, त्यामुळे इथे कोण राहत नाही सध्या. बघू शकता अशी घर आहे, तो एकच घर आहे तुम्हाला एवढ्या जंगलामध्ये बघू शकता, तिथे कोण राहत पण नाही सध्या, ते शहरामध्ये राहतात, तर इथे कोण राहत नाही सध्या. तर चला आता आपण जाऊया तिकडे.
बघू शकता आजूबाजूला पूर्ण काजूची झाडं आहेत, पण काजू अजून आलेच नाही इकडे. हे बघा अजून झाडांना काजू नाही आलेत. आणि इथे फणसाचं झाड आहे आणि इथे माडाचं झाडसुद्धा आहे बरं. हे बघा, अशा प्रकारे आधीची घरं आहेत, आधीची घरं अशी असतात. इथे कोण राहत नाही, कारण की याच्यामध्ये आता सध्या साप वगैरे असेल तर आम्ही घर खोलणार ना ते, कारण की खूप दिवस झाले आहेत घराला, तर इथे कोण राहत नाही सध्या. त्यामुळे घरामध्ये काही ना काहीतरी साप वगैरे घुसून राहिलं असेल तर आपण सध्या घराचा दरवाजा खोलणार नाही, आपण बाहेरच बसणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण साईडला सुमसान आहे, तुम्हाला काही पक्षीचा पण आवाज येणार नाही इकडे, एवढी खतरनाक जागा आहे, बघू शकता. हे बघा, हे बघा इथे पूर्ण कोणच नाही मित्रांनो, पूर्ण अशी सुमसान जागा आहे. तर असंच आपण आलो आहे फिरायला, अं, घरी बसलेला कंटाळा, तर लोकं बोलले की चल जाऊन या. इथे येण्यासाठी मग लोकं घाबरतात, कारण की ते खूप, अं, बिबटे वगैरे खूप आहेत, तर इथे लोकं खूप घाबरतात येण्यासाठी. आणि एक, एक म्हणजे गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगण्याची गोष्ट सारखी आहे की इथे जे पूर्वीची लोकं होती ना, अं, त्यांच्याकडे मश, अं, स्मशान नव्हती, तर ते लोकं मा-, अं, त्या लोकांना माणसं इकडे गाडायचे. इथे बघू शकता इथे खाली पूर्ण, तर या ठिकाणी ना कोण जास्त येत नाही. हे बघा हे ना पुरा मशान आहे मित्रांनो, हे बघा इथे. तर इथे खूप खूप भीतीदायक जागा आहे मित्रांनो, इथे कोण जास्त येत नाही. बघू शकता मित्रांनो कोणच नाही इथे, खाली आपण तिघंच आम्ही आलोय इकडे. हे बघा काही पक्षीचा तुम्हाला आवाज येणार नाही, काहीच नाही. पूर्ण ही जागा ना मित्रांनो खूप हॉन्टेड जागा आहे. तर आम्ही खूप दिवसांनी आलो इकडे, पहिला येत होते पण आता ये-, आता येणं कमी झालं आहे, कारण की इथे खूप डेंजर जागा आहे आणि इथे वाघांची पण आणि बिबट्यांची खूप भीती आहे, त्यामुळे कधीतरीच यायला भेटलं तर येतो आम्ही. बघू शकता बाजूबाजू बघा खूप. आणि इथेच खालीच, खालीच प-, पूर्ण माणसांना गाडायचे आधीचे, पूर्वीचे जे लोक होते ना ते इकडे गाडायचे माणसांना. पूर्ण अशी खतरनाक जागा आहे. आणि आम्ही सकाळपासून निघालो होतो इकडे येण्यासाठी आणि आता वाजलेत बारा, बारा तर वाजून गेलेत मला वाटतं. अं, एक चाळीस झाले मित्रांनो, तुम्हाला दिसत नसेल हे बघा, एक चाळीस झाले. तर आम्ही खाण्यासाठी पण काय नव्हतं आणलं, खाली फक्त मॅगी आणले. तर आता आपण मॅगी बनवणार आहोत इकडे. तर भूक पण खूप लागले, तर आता बनवूया आपण, चला तुम्हाला दाखवतो.
इथे बघा, आम्ही आता कांदे वगैरे टमाटर कापण्यासाठी आता मस्त की दगड आम्ही धुवून घेतो. मस्त की धुवून घेतो आणि याच्यावरती आता कांदे आणि आम्ही टमाटर कापणार आहोत. आणि इथे आपण मॅगी आणली आज, मॅगी बनवणार आहे. भूक पण सुद्धा खूप लागली आम्हाला. हे बघा ही मॅगी आणली आणि आम्ही तिघं जण आहेत, तर आम्ही आता तिघंच आम्ही खाणार आहोत. त्यासाठी वगैरे दगड वगैरे आम्ही मस्त धुवून घेतलं आणि ह्याच्यावरती आपण आता कापून वगैरे घेऊया. आणि इथे मस्त की आम्ही चूल केलेली आहे. हे बघा चूल पण तयार झालेली आहे, फक्त आग लावायची बाकी आहे. तर आता आपण आग वगैरे लावायला घेऊया. आणि हे बघा मस्त की चूल झाली आपली, टोप आपला आरामात राहतो. बघा मस्त की झाले. आणि ते लाकडं वगैरे जमा करतोय चिंटू. आणि आता एका थोड्या मिनिटात कांदे वगैरे कापून गेले तर मी जातो आता पान शोधायला. तर पान वगैरे घेऊन ये आपण. खाण्यासाठी पण डिश नाही आणली आपण, पानावरतीच खाणार आहोत. आणि चला आता बघूया आपल्याला पान भेटत आहे, कारण की असं थंडीचा दिवस आहे म्हणून पानं पण लवकर भेटणार ना आपल्याला. तर आपण शोधूया. इथे ना मित्रांनो पायाखाली पण बघायला लागतं, कारण की ना खूप खूप खतरनाक जागा आहे मित्रांनो. इथे पायाखाली ना काय पण असू शकतं, बघू शकता पूर्ण पाया पाचवला आहे, कारण की इथे सापाची भरपूर भीती आहे. इथे केळीचं पान नाही मित्रांनो, तर आपल्याला हे जे सागाचे पान दिसत आहे हेच आपण पान घेणार आहोत. हेच पान घेऊ आपण. हे बघा एवढी पानं घेतले बस होतील आपल्याला. पाहिजे असेल तर आपण परत येऊया पान आणायला, जाऊया. खूप लेट पण झालं आहे आणि भूकसुद्धा भरपूर लागली मित्रांनो. तर बनवूया आणि लवकर फटाफट खाऊया आपण. हा बघा युगा इथे काम कांदे कापतोय, हे बघा मस्त आहे. आणि अजून अजून एक कांदा बाकी आहे. सगळं कापून झालं की मस्त की आपण आग जळून घेणार आहोत आणि मस्त की आपली मॅगी ठेवणार आहोत बनवायला. आता मित्रांनो आता आपण आग जळून घेऊया मस्त की. आपल्याला आता तेल वगैरे टाकून घेऊ आपण. मस्त की टोप गरम झाला होती, तिथे गवत वगैरे आणलेलं आपण, पण तिथे योग्य कांदा कापतोय तोपर्यंत. टाक ते पण बारके, टाक ते पण, ते पण
ते पण काय टाकतोय रे
हे बारके बांबू बिंबू टाकून दे सर्व.
बांबू कुठं?
आणि मित्रांनो बाहेर खाय इथे ना जंगलात खायची मजाच वेगळी असते मित्रांनो. मॅगी वगैरे काही खावा तुम्ही, भूक लागलं ते काही पण खाणार तुम्ही.
लाकडं वगैरे आणले. आता चिंटू चूल बनवतो. वरती टाक ना पहिला.
थांब थांब, हे भरू दे पहिला.
हे झालं, हे
लाकडं टाकू दे, लाकडं पण झाली पाहिजेत. लाकडं नाही झाली मग झालं नाही.
जवळ झालं होतं बरोबर. माचीस दे ते.
आहे त्या आतमध्ये.
आता माझं म्हणजे
तू झाली.
मॅडम मी काढले करून मस्त की आग झाली आणि टोप वगैरे ठेवूया. भूक पण भरपूर लागली मित्रांनो. आम्ही कमीत कमी तीन तास चाललो आहे इथे वरती येण्यासाठी.
एवढं नको झालं
बघू शकता मित्रांनो, आमची आग झाली आहे आणि आता थोड्या मिनिटात आपण लाकडं टाकून आणि टोप जाळून घेणार आहोत.
एवढं झालं लाकडं नको कुठे
थांब, हलू टाक. अच्छा, ते ते परत विझून जाईल नाही तर ती
नाही. थांब.
वेगळ्या तिकडे कचरा आणतोय.
कचरा
घास घास
मन्यानी कधी भेंडी अ, चूल पेटवली ना वाटत.
नाही पेटवलं
बघ ना,
पेटवतो रे मी पण.
ते गांड लावले तर बनवलेलं याच्यामध्ये लाकडं टाकणार, अंगार असणार त्यामुळे फक्त पेटवणार ना.
बघ ना,
त्यामुळे ताई
आता आमची झालेली आग जळून झाली पूर्णपणे. इथे बघा मस्त की आपले कांदा आणि टमाटर आणि कोथिंबीर वगैरे कापून वगैरे झाले. इथे आग पण मस्त झाली आहे. आणि तुम्हाला टोप गरम झालं की आपण त्यावर तेल टाकणार आहोत.
कचरा जातोय त्याच्यात.
थांब थांब थांब, फूक मारशील तर उडेल ते.
पाणी टाकलं ना
पाणी नको, फूक मार. आग आतमध्ये घे बा.
झालं ना, गेला.
हां, मस्त झाले.
तेच बोलता बाहेर आलं पूर्ण. आज पूर्ण बाहेर आलं.
हां, मस्त की आपला टोप गरम झाला मित्रांनो. आता तेल टाकून घेऊया. पूर्ण टाक, पूर्ण टाक. कांदे नाही का
मग चाय झाली.
टाक.
टाक पाणी. गम आहे गम आहे.
मित्रांनो तेल खूप गरम झालं.
टाक टाक टाक, उलटा करून टाक ना.
तो राहून दे पान, आपल्याला खायला काम आहे.
चांगला पान आणायचं तर चांगला पान नाही आणलं.
मस्त की कांदा मित्रांनो फ्राय होते आणि थोड्या मिनिट आपण टमाटर वगैरे टाकणार आहोत. तर चला आता वगैरे कांदे वगैरे मस्त झालेत. आता टमाटर टाकून घेऊया.
तो चिंटू त्यामध्ये मीठ मसाला ही हळद आहे, टाक त्यामध्ये. हा मसाला आणि हळद मिक्स टाक, पूर्ण टाक, टाकून मीठ नंतर टाकून राहू दे.
वरनं थोडं टाकतो.
हां वरून थोडं टाकून. मित्रांनो दोन वाजले, दोन वाजून गेले मित्रांनो. खूप भूकसुद्धा लागली आणि होती आपली. ते बघू शकता कांदा वगैरे टमाटर मस्त की एकजीव झालेले. आणि थोडे मीठ आपण त्यामध्ये पाणी ओतणार आहोत. थोडे कांदे वगैरे शिजलेले बघू शकता मित्रांनो. प्लेस बघू शकता मित्रांनो, खतरनाक आहे पूर्ण ही जागा ना मित्रांनो, पूर्ण खतरनाक आहे.
हे पाणी
माझ्या मागेसुद्धा बघू शकता तुम्ही, पूर्ण सुमसाम जागा आहे. तिकडे आम्ही मस्त की मॅगी वगैरे बनवतोय, बघू शकता. तिथे मॅगी वगैरे बनवतो आम्ही. ही खतरनाक जागा मित्रांनो, कधी येऊ कधी ते कोणसुद्धा जास्त येत नाही, आम्हीच येतो इकडे, बाकी कोण येत नाही. आणि ते तुम्ही सांगितलंच तुम्हाला तिकडे मशानभूमी म्हणून कोण जास्त येत नाही, तर सगळे घाबरतात त्याला. आता पाणी वगैरे टाकून झालं. चिंटू आमचा आजचा कुक आहे, शेफ शेफ आहे आजचा तो.
शेफ आहे रे बोलतात.
हे बघा मॅगी टाकतो आता आम्ही. किती एका पॅकेटमध्ये किती आहे?
चार आहे.
चार
चार आहे, बस झालं तिघांना. एक एक्स्ट्रा होईल आपल्याला, ते अर्धे अर्धे ते वाटून घेऊया.
दोन तोड त्या, दोन तोड तोड त्या, तोड तोड त्या, तोड असं नको टाकू, तोड
<laughs> तर आधीच तोडून टाकायची होती.
नाही तर दोन राहते वरती. ब्लॉग नाही बघत तू.
बघू शकता मित्रांनो, आता मस्त की मॅगी टाकून झाले.
फॅमिली फॅमिली
आता बॉईल व्हायला ठेवूया आपण, मस्त की बॉईल होईल,
आता बॉयलर शिजवणार आहे आम्ही याच्यानंतर.
तर आपण पानं आणूया खाण्यासाठी चांगली.
थोडं शिजून होऊन जाईल.
ठीक आहे, तिकडेच आहेत.
हे येड्याने कुठली पण पानं आणले.
सागाची पानं आणली आहे.
मग माहिती आहे सागाची पानं आणली.
मित्रांनो चाललोय पान आणायला. हे बघ ह्याचं घे ना, ह्याची पानं घे ना, ह्याची पानं घे, ह्याची पानाची किती चार पाच आणि डिश सारखी पण आपण
ते तिकडे मोठी आहे. हा ये तर मोठी आहे इकडे.
आहे दोन. काहीतरी आवाज आला काय? काहीतरी मित्रांनो आवाज आला, काहीतरी पळाला तिकडून, तिथून पळाला, काहीतरी आवाज आला. तर मित्रांनो माकड वगैरे असते, सांगू नाही शकत. त्याला तिकडे ना असं जोरात पळाला खडखड करू, काय माहिती काय असेल, असेल माकड वगैरे असेल. तर आता पाना वगैरे तोडून घ्या पटापट, नाही तर अजून घे ना.
हा, थांब ना.
मला मोठी मोठी पानं मस्त आहेत. ह्याची मस्त डिश आहे, तीन डिश बनव.
वर चढ जा. चांगली मोठी मोठी काढ.
नाही
आमचा मंकी मॅन झाडावर चढलेला आहे.
फायनली चाललाय. बस झाली ना एवढी
बस झाली,
ना,
बंद झाला काय?
आता उतरू कसं आम्ही? भविष्य मित्रांनो, एवढ्या पाण्यासाठी एवढी मेहनत करावी लागली मला. आपल्याला जेवणासाठी पानं भेटले. चल बघा, मस्त पानं भेटलं. ह्याच्या पण आता आदिवासी पद्धतीमध्ये तुम्हाला मी डिश कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्ही कधी आले ना ही ट्रिक, तुम्ही जंगलामध्ये तुमच्याकडे खाण्यासाठी वगैरे काय नसेल ना, तर ह्याचा तुम्ही वापर करून बनवू शकता डिश. तर तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. मस्त की मॅगी आपली शिजली आहेत पूर्णपणे. हा त्याच्यात मॅगी मसाला टाकू आपण. घे तिथं मॅगी मसाला घे.
शिजू दे ना अजून.
हा शिजतो दोघं ती मॅगी मसाला मिक्स करून
पाणी टाक अजून थोडा, पाणी कमी पडला.
काय पाणी आहे ना, हे बघ ना पाणी हे बघ वरतीच आहे पाणी, फक्त ती मॅगी जास्त म्हणून फुगला येते.
आग लावून टाक्या मस्त. असं हे कर मग, आणि थोडा पसरवशील नाही तर ते कसं घट्ट घट्ट राहतो मसाला.
लसूण बिसून
आपल्या मित्रांना मॅगी ना मस्त की झाले. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत. तिथे मिक्स करून मस्तपैकी तयार झाले मित्रांनो, मस्त की वास येतोय. आता आपण फटाफट डिश बनवून घेऊया आणि खायला घेऊया. चला बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला आदिवासी पद्धतीमध्ये डिश कशी बनवायची पानाची ते दाखवणार आहे. बघा अशा वगैरे काठी घेऊन असे आपल्याला टाकायचे याच्यात. हा अशी घेऊया, उलटी घेऊन टाकूया. अशा काय टाकायच्या आपल्याला मस्त काही लावून घ्यायच्यात पूर्णपणे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली आदिवासी पद्धतीमध्ये पानाचा डिश बनवून झालेली आहे. हे बघा, आणि तिथे योग्य चॉपस्टिक बनवत आहे. आम्ही चम्मच नाही आली म्हणून चॉपस्टिक बनवतोय, काठीने खाणार आहोत आम्ही. आता मित्रांनो, आपण जे जागेला थोडी देतोय कारण की आपण नवीन ठिकाणी बनवतोय, पण थोडंसं आपण साईडला ठेवणार आहोत. इथे ठेवूया साईडला, म्हणजे जे असते जागा. मित्रांनो, आता आपली मॅगी ना पूर्णपणे झाली आहे आणि आता मग खायला बसलो आहे. इथे बघा चिंटू आहे, इथे योग्यासुद्धा आहे. इथे आम्ही चॉपस्टिक बनवले खाण्यासाठी, डिश नाही म्हणून. मस्त की आता मॅगी गरमागरम खाऊया आता, खूप भूक पण लागली आणि मस्त बनली पण आहे, वाससुद्धा चांगला येतो आहे. आणि आता खाऊया आपण, बघूया टेस्ट करून. मस्त की खातोय आता, टेस्ट करून बघूया थोड्या मिनिटात, टेस्ट करून बघूया. खायला येत नाही मित्रांनो चॉपस्टिकने, तरी ट्राय करतोय. हे बघा, एक नंबर असे झाले. कसे आले? मस्त आले ना मित्रांनो?
मस्त.
भूक लागला ते खूप टेस्टी पण लागतो मित्रांनो. हे बघा, खूप भारी झालं मित्रांनो आणि खूप थकलो आता, खाऊन घेऊ आपण. तुम्ही पण या खायला. एक नंबर. आम्ही सगळे खातोय, खाऊन भेटूया मग आपण. मित्रांनो आपलं खाऊन वगैरे झालं आहे आणि आता आपण निघालो आहे. खूप ही जागा रिक्षा इथं खतरनाक आहे. आता मगाशी पण थोडाफार आवाज वगैरे येतो तिकडे, कोणाचा चालणं वगैरे. तर आम्ही बोललो की जाऊ दे आता, की निघूया आपण लवकर लवकर, दुपार पण झाले, जास्त वेळ थांबू नाही शकत इकडे. तर आम्ही खाल्लं वगैरे निघूया आता. मगाशी तिकडे खूप सारा आवाज येत होता पालांचा, चालण्याचा वगैरे, धावण्याचा वगैरे. तर आम्ही सगळे घाबरलो, तर ते निघूया जाऊ देता डायरेक्ट घरी जाऊया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण.